सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
तानसा वैतरणा प्रकल्पग्रस्त समितीचा कृतज्ञता सोहळा, विश्वनाथ पाटील यांच्या नेतृत्वाचा सन्मान. शहापूर वार्ताहर. तानसा वैतरणा प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढा देणारे कुणबी सेना महाराष्ट्र राज्याचे प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या जनसामान्य नेतृत्वाचा सन्मान करण्यासाठी तानसा वैतरणा प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीने कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला. सुमारे 25 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या कुणबी सेनेच्या माध्यमातून पाटील यांनी प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न संघटित पद्धतीने मांडले. त्यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनामुळे 950हून अधिक भूमिपुत्रांना बृहन्मुंबई महानगरपालिकेत कायम नोकऱ्या मिळाल्या. तसेच सुमारे 100 गावांना पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध झाली. सोहळ्यात प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांवर भर देण्यात आला. वारसा हक्काने नोकरी, स्वतंत्र भरती प्रक्रिया, जलवाहिनी लगतच्या गावांसाठी आरोग्य, शिक्षण व रस्ते सुविधा, तसेच कामगारांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, या मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी बोलताना विश्वनाथ पाटील म्हणाले, भूमिपुत्रांच्या हक्कासाठीचा लढा न्याय मिळेपर्यंत सुरूच राहील. कार्यक्रमास प्रकल्पग्रस्त व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजन विकास गोधरे, महेश राणे, शरद गोरे, सुदर्शन गोधडे, कैलास संघ, तुषार निपुर्ते, प्रदीप गायकवाड व कैलास भोईर यांनी केले. मान्यवरांमध्ये सावंत, प्रमोद गुहे, काशीनाथ तीवरे, राजूभाऊ चौधरी व तानाजी मोरे उपस्थित होते. प्रास्ताविक योगेश निपुर्ते तर सूत्रसंचालन दिनेश पाटील यांनी. आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज, अविनाश कापडणे, शहापूर.